नाही म्हणून भजी आणल्यात आमच्या आईनी. लय सासू लय प्रेम आहे का ग?
लय प्रेम आहे. सासू लय प्रेम आहे मैंदळा सुनाचा.
<laughs> किती दिवस राहत आहे काय माहिती आता.
अव खाली ठेवत नाही मला.
खाली ठेवत नाही. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज सकाळ सकाळ उठलोय 5:30 वाजताच, 5 वाजताच उठलोय. आता पाणी लावतो गरम करायला, सकाळ सकाळ आंघोळ करतो, कारण एक व्हिडिओ शूट करायचा आहे मला इंस्टाग्रामसाठी. चलो बाय बाय, भेटूया परत थोड्या वेळाने. मित्रांनो, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपण एक इंस्टाग्रामसाठी एक रील्स शूट करायची आणि त्याच्यानंतर हे अनबॉक्सिंगसाठी ड्रोन आणलं होतं, ते उडवणार आहे. तर बघूया ड्रोन कसं उडतंय. तर चला पहिले ड्रोन उडू, थोडा अजून ब्राईटनेस येईल, मग इंस्टाग्रामसाठी व्हिडिओ शूट करू. तर इथं आमचा आशिष भाई आहे इथं, त्याला पण तो पण व्हिडिओ काढतोय ना. आमचा जिगलर आहे. इथं पाहू शकता, ही कॉम्पॅक्ट केलं आहे. काल जे मुरुंबायला होता, आज कॉम्पॅक्टर मागून कॉम्पॅक्ट बिन पॅक केले. आता ही वीट बांधकाम चालू करायचे. तर पाहूया, चला उडूया अगोदर ड्रोन. तर खोल. मित्रांनो, तर ती एकदम स्वस्तातला ड्रोन आहे, हे 1,500चं. ते चालतंय का नाही काही गॅरंटी नाही. याला चुकून ऑर्डर झालं होतं माझ्याकडून, तर ते आलं होतं, तर घेतलं मी. म्हणलं बघावं ट्राय तर करून बघावं उडतंय का नाही. तर नाही झालं तर त्याला रिप्लेस करायला लागेल, ते डॅमेज प्रोडक्ट म्हणूनच दाखवायला लागेल त्याला. डॅमेजच असेल ऑलरेडी, उडा नाही म्हणल्यावर. तर बघूया कसं होतंय. तर चला आता व्हिडिओ शूट करू आपण. बॅक टू होमचा ऑप्शन पण आहे. मित्रांनो, ड्रोन उडवले आणि आता खाली इकडं फिरव बरोबर आहे, आपण दिसा नाही, वरती दिसतंय. रेकॉर्ड पण चाललंय, रेकॉर्डिंग. त्याला माती लागलेली बहुतेक. इकडं आण, इकडं आण, इकडं.
कंट्रोलच्या बाहेर गेला.
बॅक टू होम कर.
ते बॅटरी कमी, त्यामुळं हे चाला नाही.
खराब व्हायचं नाही ते. नाही होत. जा चार्जिंग लाव.
हर हर महादेव मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भरपूर जणांचा प्रश्न आहे की तू पुणे टू सिंगापूरला कधी जाणार आहे आणि टोटल खर्च किती आहे. तर मित्रांनो, मी पुणे टू सिंगापूरला माझे ज्या दिवशी डॉक्युमेंट कंप्लीट होतील त्या दिवशी जाणार आहे. पासपोर्टची प्रोसेस कंप्लीट झालेली आहे, पण माझ्या हातात अजून आलेला नाही पासपोर्ट. ज्यावेळेस येईल त्यानंतर आपल्याला कार्नेटची वगैरे प्रोसेस चालू करायची. टोटल म्हणजे मला वाटतं फेब्रुवारी एंड किंवा मार्चचा फर्स्ट वीक येईल आपल्याला जाण्यासाठी. आणि त्याला खर्च किती आहे, तर खर्च मित्रांनो खूप आहे. आपण जी संपूर्ण भारत फिरलो त्याला जो खर्च आला होता त्याचा 5 पट आहे, म्हणजे जवळपास 7 ते 8 लाख रुपये खर्च आहे. तर त्यासाठी मी ब्रँडला अप्रोच केलं आहे बऱ्याच साऱ्या, म्हणजे जवळपास 15 ब्रँडला तरी मी मेल केले जे मला मदत करू शकतात, म्हणजे माझ्या फील्डच्या रिलेटेड आहेत असं वाटतंय ट्रॅव्हलिंगच्या. तर त्यापैकी बऱ्याच ब्रँड्सनी रिप्लाय नाही केला अजून, पण 3-4 ब्रँडनी रिप्लाय केला. त्यातील मेन त्यांचं हीच आहे की तुमचे फॉलोअर थोडे कमी आहेत, म्हणजे तुम्हाला 50,000 ते 1 लाख तरी फॉलोअर पाहिजेत. आणि एका ब्रँडनी तर म्हणलं की इथं तुम्हाला ना तुमचं व्हिडिओ हिंदीत नाही आहे, त्यामुळं त्यांनी म्हणले की तुम्हाला 1 लाख फॉलोअर ते पाहिजेत. तर मित्रांनो, आपल्याला जायच्या अगोदर कमीत कमी 1 लाख फॉलोअर करायचे. तर 1 लाख फॉलोअर करण्यासाठी तुम्ही पाहूया मराठी माणूस मराठी माणसाला सपोर्ट करतोय का नाही. त्यासाठी आपण एक राईड पण करणार आहे. ती राईड 20 दिवसाची असणार आहे आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर. तर त्या राईडमध्ये पण आपल्याला जितकी लोकं जोडली जातील तितकी जोडली जातील. मला माहिती आहे महाराष्ट्रातील माणसं एखाद्याच्या जिद्द असेल तर त्याला सपोर्ट नक्कीच करतात. तर मला वाटतंय तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करताल आणि आपले 1 लाख फॉलोअर करण्यास मदत करताल. चला बाय बाय. मित्रांनो, तर चाललं एक व्हिडिओ काढायला. आता ड्रोन उडवला होता, त्याचा व्हिडिओ मी आशिष भैयाकडून दाखवतो तुम्हाला कसा गेला होता. मी नाही काढला व्हिडिओ, एकदम वरती गेलता बुंगाट, पण ते कंट्रोल नाही आहे त्या ड्रोनला. तुम्हाला दाखवतो तो व्हिडिओ मी घेतो. चलो, तर कॅनलला पाणी आलंय आमच्या इथं मित्रांनो, कॅनलला पाणी आलंय. आमचा भाग कसा बागायती झालाय. चाललोय आम्ही व्हिडिओ शूट करायच्या लोकेशनला. आदित्य कुठल्या लोकेशन म्हणतो त्याला? हा कोरेश्वर लकी लोकेशन बंद कर. मित्रांनो, तर आलोय आम्ही. आदित्य दादा आमचा कॅमेरामॅन होता, एकदम भारी व्हिडिओ काढतो आदित्य. तर थांब, अरे खा की झालंय जेवाय आद्या, जेवण जेवण आपलं घे, जेवाय चपात्या झाल्यात. आमची आजी, आजी लगेच पदर घेती लय आजी आमची. काय म्हणशील आद्या दोन शब्द आजीबद्दल? हा, आजी दिसायला व्हिडिओ मध्ये दिसते तशी आहे का रिअल मध्ये आगाव आहे? हा?
हा गाव.
हा?
आगाऊ आहे.
आगाव आहे. आजीच्या ह्याच्यावर जाऊ नका. आजी आजी आमची अशी आहे की तिला लोकांबरोबर म्हणजे नातांबरोबर सुनांबरोबर भांडल्याशिवाय होत नाही.
हाय.
<laughs> आता आजी खरंय ते खरंय, खरंय का नाही?
ए,
तुला खटकं उडवल्याशिवाय बरं वाटत नाही का ग? हा.
मेल्या सापाला काय दोपट घालतो?
मेले आमची आजी ऍक्टिंग लय चपराट करते, तिचे व्हिडिओ पाहत जा तुम्ही.
I, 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 I.
आजी काय म्हणशील तू?
मेल्या सापाला कायला दोपट्या घालतो मार.
अजून एक हुमन घे, ही घे, एक एक डायलॉग हा ना.
म्हणे म्हणे डायलॉग म्हणजे काय आहे, मांजर झालंय रोड आणि उंदराचा झालाय सुळसुळाट.
आणि तू माझा रे वेळ.
मी मांजर आणि तुम्ही उंदर.
आणि बाकी उंदर. बघा आमची आजी कशी आहे, तशी लय टॅलेंटेड आहे ती.
होय.
तुम्हाला मी एकदा गपचूप गपचूप आजी एखादा सिरियस भांडणं बिंडणं करत असली ना नाताबरोबर तर काढून दाखवल.
हा, चालतंय चालतंय, जा नात माझ्या.
मित्रांनो, हे मटेरियल आलंय सगळं आणि आता परत ऑइलच्या बकेट पण आले ऑल लाईनच्या. तर हे सगळं मटेरियल आता इथं सगळं बसवायचं एवढ्यात. ऑलरेडी फुल आहे सगळं ही. तरी आता हे सगळं मटेरियल बसवायचं. आता हे ऑल लाईनच्या आणि ह्याच्या बकेट आलेत 68 नंबरच्या. 20-20 लिटरच्या आहेत का?
20 20.
20 20 आणि 26. तर चला, आता एवढं करायलाच मला 2 तास लागतील बहुतेक. चलो, बाय बाय. का फोन आलता का? मी केलता फोन तुम्हाला? नाही नाही, बर बर बर. मित्रांनो, तर फायनली ही सगळं इथं जेवढं सामान होतं तेवढं सगळं लावलंय आणि एवढे सगळे बॉक्स मोकळे झालेत आता. तर ते आईलच्या बकेट पण लावून टाकायचे. आईलच्या बकेट लावाय बी जागा नाही आता. काय रे आशिष भैया, the don, हा काय झालंय? का नाराज बसलाय रे? हम्म? तर मित्रांनो, 8 वाजत आले आता. हे एवढे बॉक्स खाली झाले होते, ते बॉक्स आता फोडून हे करायचे. हे परत आज बकेट आल्या होत्या, या बकेट लावायलाच जागा नाही आता. आत आत नेऊन मांडायला लागतं. चला, आबा नाही आले अजून, आबांना फोन करतो. आबा तर 7:30लाच येतात, नाही आले. हे आमच्या आबांची गाडी, माझी गाडी. बघूया, फोन करतो मी आबांना आता.
मित्रांनो, तर आज बुधवार स्पेशल भेळ वगैरे होती. आमच्या आईने मासा वगैरे आणलं होतं. आज आमची आई बाजार करायला गेली होती. काय गप.
जीव
आजी, हे आमच्या आजीची आवडती भजी ही तिच्या सुनाने आणली होती. तशी बुधवारची भजी नाही आणत, पण आजी आली म्हणून भजी आणल्यात. काय म्हणशील आजी? आजी म्हण, मला आवडत्यात भजी म्हणून मला म्हणतात पोरं भजी.
मी वशात खात नाही म्हण भजी खाती, तापळं खाती आणि मला वशात नाही चालत, माळ हे गळ्यात माझ्या.
बघा, तिला वाशात चालत नाही म्हणून भजी आणल्यात आमच्या आईने. लय सासू लय प्रेम आहे का ग?
लय प्रेम आहे. सासू लय प्रेम आहे माहिता.
किती दिवस राहत आहे काय माहिती आता.
अव खाली ठेवत नाही मला.
खाली ठेवत नाही. बघा आमची आजी.
पण हे बारकं.
चला, बाय बाय.
बारक.